कुंभ राशी 28 फेब्रुवारी 2025 महिन्याच्या शेवटी तुमच्या आयुष्यात मोठा स्फोट होणार. या घटना घडणार म्हणजे घडणारच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्यासाठी 28 फेब्रुवारी 2025 हा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरेल. या दिवशी शनी आणि गुरु ग्रहांचे विशेष सहयोग होत असल्याने या दोन मोठ्या घटना तुमच्या आयुष्यात घडणार. या घटनांचा तुमच्या आर्थिक, व्यावसायिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनावर मोठा परिणाम होणार आहे. त्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि मनापासून ऐका. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भक्तांनो, हा व्हिडिओ मनापासून लाईक करून जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. कारण मित्रांनो, ज्या भक्ताला व्हिडिओ आवडेल आणि कमेंट बॉक्समध्ये मनाने श्री स्वामी समर्थ लिहील त्या भक्तांवर स्वामींचा आशीर्वादांचा वर्षाव होईल. कुंभ राशीत शनिग्रह स्वगृहीत असल्यामुळे तुमच्यावर शनीचा शुभ प्रभाव पडेल. यामुळे तुमच्या आयुष्यात स्थैर्य, समतोल आणि निर्णय क्षमता वाढेल. शनीच्या प्रभावामुळे तुमच्या करिअरमध्ये मोठा बदल किंवा नवीन संधी मिळू शकते. मेहनतीला योग्य फळ मिळेल आणि थोड्या अडचणींवर मात करून तुम्ही मोठे यश मिळवाल. गुरुग्रह तुमच्या तिसऱ्या भावात राहील. यामुळे धाडसी निर्णय, प्रवास आणि नवीन संधींशी संबंधित आहे. गुरुच्या कृपेने तुम्ही नवीन कार्यक्षेत्रात यश मिळवू शकता. याशिवाय तुम्हाला तुमच्या क्षमतांचा पूर्ण वापर करण्याची संधी मिळेल. या संधीमुळे तुम्ही यशाच्या शिखरापर्यंत जाणार आहात. राहू आणि केतू धनस्थान आणि अष्टम भावात असल्यामुळे तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होणार आहे आणि केतू अष्टभावात राहिल्याने आध्यात्मिक उन्नती होईल आणि गुणविषयांबद्दल तुमची रुची वाढेल. आता आपण आर्थिक प्रगती व संपत्तीमधील वाढ पाहूयात. 28 फेब्रुवारी 2025 रोजी तुमच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून मोठी संधी चालून येईल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्हाला नवीन प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा मोठा आर्थिक फायदा होईल. ज्या लोकांनी बऱ्याच दिवसांपासून कर्ज घेतले आहे त्यांना कर्जमुक्त होण्यासाठी हा दिवस शुभ ठरेल. जमीन, मालमत्ता किंवा मोठ्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला नफा मिळण्याचे संकेत आहेत आणि दीर्घकालीन गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करा. मोठे व्यवहार करताना कागदपत्रे नीट तपासून पहा. आता आपण कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनाबद्दल जाणून घेऊयात. तुमच्या कौटुंबिक आणि वैयक्तिक आयुष्यात आनंददायक बदल होणार आहे. तुमच्या कुटुंबात एखादी शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. नवीन घराचे बांधकाम असो किंवा गृहप्रवेश होऊ शकतो. विवाह योग प्रबळ आहेत. अविवाहितांना योग्य जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. एखादा नवा सदस्य म्हणजेच बाळाचा जन्म तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. तुम्ही आई-बाबा होण्याचे संकेत आहेत.
ज्या लोकांचे प्रेमसंबंध बऱ्याच काळापासून टिकत आहेत त्यांच्यासाठी संबंध दृढ होतील. काही जणांचे नाते लग्नाच्या दिशेने जाईल. मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत आनंदी क्षण अनुभवण्याची संधी मिळेल. कुटुंबासोबत वेळ घालवाल. त्यांचा पाठिंबा तुमच्या प्रगतीसाठी महत्त्वाचा ठरेल, कारण तुमच्या अडचणींच्या काळात तेच तुमच्या पाठीशी उभे राहणार आहेत. आता आपण करिअर आणि नोकरीबद्दल जाणून घेऊयात. 28 फेब्रुवारी 2025च्या सुमारास पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी येण्याची शक्यता आहे. नवीन नोकरी मिळण्याचे संकेत आहेत. विशेषतः जर तुम्ही प्रवास किंवा परदेशात काम करणाऱ्याच्या शोधात असाल तर व्यवसाय करणाऱ्या लोकांना विदेशी संधी किंवा मोठे प्रकल्प मिळण्याची संधी आहे. जर तुम्ही बऱ्याच काळापासून स्थिर कामाच्या शोधात असाल तर ही वेळ तुम्हाला अपेक्षित स्थैर्य आणि समाधान देईल. मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोनाने काम करत राहा. अपयशामुळे निराश होऊ नका. मेहनत नक्कीच फळ देणार आहे. व्यावसायिक निर्णय घेताना विश्वासू लोकांचा सल्ला घ्या. आता आरोग्याविषयी जाणून घेऊयात. आरोग्याच्या दृष्टीने 28 फेब्रुवारीचा काळ तुमच्यासाठी सतर्कतेचा आहे. तुम्हाला मानसिक तणाव किंवा थकवा जाणवू शकतो. नियमित योग, ज्ञान आणि तंदुरुस्तीकडे लक्ष दिल्यास तुम्हाला फायदा होईल आणि संधिवात यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. सतत प्रवास करावा लागेल, त्यामुळे विश्रांती घेणे हे देखील महत्त्वाचे ठरेल. सकस आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा. आता आपण विशेष उपाय जाणून घेऊयात. शनिवारी शनी मंदिरात जाऊन कडधान्य, तेल किंवा काळ्या वस्त्राचे दान करा. गुरुग्रहाच्या कृपेसाठी गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करा. रोज सकाळी हनुमान चालिसाचे पठण करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून शनी मंत्राचा जप करा. घरात शांतता व सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी नियमित मंत्र जप आणि पूजा करा. 28 फेब्रुवारी 2025 हा दिवस कुंभ राशीच्या जातकांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आर्थिक प्रगती, कौटुंबिक आनंद, करिअरमध्ये नवीन संधी आणि स्थैर्य येण्याचे संकेत आहेत. या काळात तुम्ही योग्य निर्णय घेऊन मोठ्या बदलांचा फायदा घेऊ शकता. संयम, मेहनत आणि सकारात्मक विचारांनी तुमच्यासाठी हे दिवस आयुष्याला नवीन दिशा देणारे ठरतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री swami samarth.